नमस्कार मंडळी, Bhatkanti Sathidara Sobat या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलीच असेल का काय काय कामं होती ती आम्ही केलीत. आता जी पेंडिंग कामं होती ती बघ ती करायला जा चाललो आहे. आणि काय बायकोने थोडी झाडं पण घेतली लावायला, दाखव काय काय घेतलं आहे का.
मी घरी लावायला मोगरा आणि गुलाब.
तर या व्हिडिओमध्ये जी पेंडिंग कामं होती तीच आम्ही करायला चाललो आहे. तर भेटूया व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, कसे आहेत सगळे? पुन्हा एकदा आलो आहे गावाला. थोडासा राब राहिलेला भरायचा, तर आता तिकडे चिकूचा पाला आहे तो सगळ्या या टोपल्यामध्ये भरून भरून आणून टाकतो आहे आणि सगळीकडे पाला भरून नंतर पेटवून जाऊ. आज आज शेवटचा दिवस आहे, सुट्टी भेटणार नाही मला, तर आज पूर्ण फायनल काम करून घ्यायचं आहे. हे बघा, या टोपल्यामध्ये तिकडून चिकूचा पाला सगळा भरून आणतो आहे आणि थोडा थोडा सगळा इकडे टाकतो आहे. एवढा पूर्ण राब भरायचा आहे. मला पाला भरता नव्हता येत, आता ही दाखवते कसा पाला भरायचा आहे.
नहीं, मैं नहीं मानता.
मी इकडे टोपला पकडून आहे,
पाड टोपलं पाड.
सांगतच नाही.
हा.
मित्रांनो, अशा प्रकारे पाला वाहायला लागतो. माझ्या पण डोक्यावरती आहे. इकडे बघ वळून ना.
आता असं तसं तोल जातो म्हणून इथे पकडायचं असतं, मी पुढे असं जात नाही.
बोल ना काहीतरी.
हा बघा किती छोट लहानसं टोपलं घेऊन येतोय मी, किती मोठं आणते, एवढंच घेऊन आला.
वा, बघा मी माझ्या नवऱ्याला शिकवायला लावलंय शेतीचं काम.
आता कुठे काय कसं करायचं हा
माझ्यापेक्षा जास्त त्यांना येतं, फसवते मी.
आता हे पसरवायचं का?
हा थोडा थोडा पसरवू, इथे पण इथे पण दुसरा टाकू ना, तेव्हा पसरवू, मग अंदाज येईल आपल्याला किती टाकायचं आहे असं. एवढूसाच अजून तर आम्ही पाळा आणून टाकलाय, अजून तर खूप बाकी आहे. तिथपर्यंत आम्हाला भरायचं आहे पाळा ह्याच्यात. चला जायचं.
आणि आज एक शेवटचा दिवस आहे
आज एक दिवस लास्ट आहे आम्हाला. आज जेवढं जमेल तेवढं करायचंय.
फायनल. नंतर परत पाऊस पडल्यानंतर डायरेक्ट जाईल.
डायरेक्ट मग भात पेरायलाच येऊ.
भात पेरायच्या आधी काय असतं का दुसरं? नाही मग
हा, खणायला विणायला यायला लागेल ना राब, खण काढायला.
हे बघा, अशा प्रकारे टोपले आणते. असं आणायचं असतं का?
मग
हट, खरी पद्धत मला माहिती आहे, मी दाखवतो. तर मित्रांनो, असं डोक्यात टोपलं ठेवायचं आणि असं जायचं असते. मित्रांनो, आंबे बघू शकता तुम्ही किती आंबे आहेत. हे खूप मोठं झाड होतं, पण या वारा पावसामध्ये पडलं आणि एवढंच राहिलं. तरी आंबे बघा तुम्ही किती आंबे आहेत. मित्रांनो, आंबे बघा किती आलेत. बाबा, किती का दोन का दाखवा.
मस्त दोन्ही.
हा, जबरदस्त. का पटापट.
थोडं तरी तू काढून ना नाही ना दगड वा.
हा पिकलाय आंबा, एवढा भारी कलर वरून. मित्रांनो, आंबा एकदम जबरदस्त आहे. इथे आई काय आंबा दुसरा आंबा खायला लागले. कसा आहे आंबा?
मस्त. तर मित्रांनो, हा बघा झाडू किती भारी जुगाड केलाय झाडूचा. हे बांबू बांबूच्या ज्या लहान फांद्या असतात त्या तोडून हा झाडू बनवला. बघा किती भारी.
असा दाखव, असा दाखव ना सरळ. हां,
आपण जो विकत झाडू घेतो त्याच्यापेक्षा भारी. तो तर काय नाही कामाचा. हा बघा किती भारी. हे करून दाखवते.
दाखव कसा होत आहे.
हा ठेवते खाली.
तर मित्रांनो बघू शकता आपण मार्केटमध्ये आण झाडू आणला तर त्याच्या त्याच्यापेक्षा कितीतरी चांगल्या पटीने हा झाडू काम करतो. तर जुगाड बघा,
लगेच आला टोपला.
ती चुंबल केलेली ती पडली डायरेक्ट,
कुठे पडला?
असा टोपलाच पडला. दुसरा टावेल घेऊन आला, आता डायरेक्ट टोपी करतो म्हणजे पडणार नाही.
<laughs> हा टोपी दाखवते. हा वा, तू टोपला पाडलास. <laughs>
पडला तर काय करू, तर एकदाच सरकला. वा, आता टेन्शन नाही काय.
मस्त रे.
ही माझी वाडी चिक्कूची मित्रांनो, बघा लास्टपर्यंत चिक्कूची वाडीच आहे. ह्याच्यात पाला मी नाही लावलाय. यो बाई, चलो फुल भरलाय टोपला. मित्रांनो इथे मी आलो आणि जे डोक्यावर ठेवलेलं असतं ना टावेल, तो पडला डोक्यावरून. इथे ॲक्सिडेंट झाला माझा. बघू शकता माझी गाडी, गाडीतली माणसं.
हा बघा, आम्ही जेवढा पाळा आणला इथे तेवढा आता पसरवतो, म्हणजे अंदाज येईल त्याच्यावरून आता आम्हाला किती आणायला लागेल असं. एवढं ऊन, दुपार भरत आले तोपर्यंत आम्ही पालाच वाहतोय. हे बघा काठीने असा पसरवतोय. मग पसरवून झाला की समजेल अजून किती आणायचं आहे आणि कसं टाकायचं आहे, असं जाड की पातळ पाहिजे असं. खूप ऊन झालं ना, काय करू? खूप बरं ऊन झालंय, पण आता वाहायला तर लागेलच.
बसून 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 पाच साडेपाच सहा वाजले.
तर मित्रांनो इथे दुपारचं जेवण झाल्यानंतर आजोबांशी थोड्याशा गप्पा मारल्या.
दहा वाजले. बाबा थांब तू, मी बाजारात जाऊन येतो. ते केली आणून दे, ते वडापाव आणला मान, एक वडा एक पाव, ते खाला बसून. मी म्हणजे आणि इथून घराकडनं एक कोंबडी ओढून केली, त्यांना खाना दियाला पाणी. आता पाणी बंद. आमची असं
इथे आंब्यावर तर चढता येत नव्हतं म्हणून चिक्कूवर चढून आंबे थोडेसे पाडले.
पंधरा वीस मिनिटात येतो मी. हा, पंधरा वीस मिनिटात, पंधरा वीस मिनिटात नंतर मग. हम्म.
हा मित्र आहे ना.
एक पिशवी देऊन दे, पिशवी एक.
इथेच आहे, अं, जास्त लांब नाही तिथे थोडेसे आंबे बिंबे देतो.
दिसले का आंबे? दिसले?
हो, एवढ्या वरती चढलाय नीट.
दिसतो का?
इथून पंधरा मिनिटात.
हो,
इथे येतो का? इथे इथे हे इथे नाही, इथे इथे
अरे दिसत पण नाही म्हणजे. इकडे येऊ.
इथे.
वरती चढा, वरती आहेत.
त्याच्यामध्ये पुरत लागत थोडं. मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे माकोड्यांनी कोंबड्याचं पिल्लूला नेलं आहे मारून, आणि तो कुठे न्यायला लावलं काय माहिती, वाटतं माडावर न्यायला लावलं आहे. बघा इकडे माडावर न्यायला लावलं आहे बघा. बापा बापा बापा, पाच पाच टायमाचा पाला एकदा आणलास.
हे बघा इकडे बांध बांधायचं काम चालू आहे आणि हा इकडे आमचा शेठ फिरतोय.
काय रे लाजतो कशाला? इथे निखिल शेठ गाणं बोल रे पटकन,
शेठ
गाणं बोल ना. तर मित्रांनो सकाळपासून थोडं थोडं आणून टाकलं आहे, पण हे काय एका दिवसात कंप्लीट होण्यासारखं काम नाही मिळत. कमीत कमी दोन आठवडे लागतात या कामासाठी. आम्ही दोघंजण एका आठवड्यात करायला निघालेलो. <laughs> आता हवा टाईट झाला.
एका आठवड्यात एका दिवसात करायला गेलेलो.
हां, एका दिवसात करायला गेलो, एक आठवड्याचं काम एका दिवसात करायला गेलेलो. आता हवा टाईट झालं आहे, जेवढं होईल तेवढं करू. मी गेलेलो बाबांना सोडायला, ही बिचारी एकटीच लागली इकडे काम करायला, तिला माहितीच नाही मी आलो असं. पाल्याचा आवाज येत असल्यामुळे तिला समजलंच नाही मी आलो असं.
मजा आया.
मित्रांनो अर्धा राब झालाय, सकाळपासून मेहनत करतोय, पाला वाहतोय. तिकडे वाहायला भरायला खूप टाईम लागतोय आणि एवढा लांबून आणायला लागतो ना, तर टाईम होतोय.
लांबून आणायला लागतो.
तरी बऱ्यापैकी झाला आहे अर्धा. आता जरा खाऊ आणले काहीतरी, काय आणले काय ते खायला?
हे आपण लहानपणी लाडू खायचे तर दुकानातले स्कूलमध्ये असताना.
मी तर नाही कधी खाल्लेले.
गुलाबजाम गुलाबजाम पण हे स्कूलवाले गुलाबजाम बोलतात पोरं, लहान पोरं.
हां, असं का? मी नाही कधी खाल्लेले.
हा म्हणून नाही माहिती, मला माहिती.
दे इकडे दाखव, बघू दे.
मस्त लागतात हे बघा.
हम्म, चांगलं आहे. थोडंसं बा काम बाकी आहे, ते करून घेतो आता.
नंतर भेटू.
इथे काहीतरी जुगाड केला आहे नाही.
पुरतच नाही. बापरे, आतून जास्त खजर पडली. फार भारी लागतात त्या खजुरीचे. काठे नाही पुरत, नाही तर खूप पडली असते. बापरे,
सांगत आहे काहीतरी.
खजरीवर चढतो नीट.
कलर एवढा भारी आहे.
मस्त ना तो. फार गोड आली तेव्हाच खाल्ली मी थोडीशी. बरं कधी पडेल. नीट चढा. नीट पाय ठेवायला आहे का?
तुटेल ना ग टिकून.
पण तिथे कसं हात पुरणार?
होय तुटेल.
जुगाडू बघ किती पाडले. बापरे. <laughs> दोन्ही कामं चालू.
डोक्यात पडला.
<laughs>
गुमेला खजरीचा
बघा किती खजूर, बापरे. फटाफट दुसऱ्या खजूर पण जायचंय.
थोडं केल तर नांगेल पण.
म्हणजे बघा मित्रांनो, एका झाडाची एवढी खजूर भेटलेत.
हा अर्धा झालाय, तो आता पेटवलाय. कधी चाललेलो त्या दिवशी हा थोडा पेटवलेला इकडे.
मित्रांनो बघू शकता, जिकडे तिकडे पेटवलंय, तिकडे थोडंसं पेटवलंय, इथे थोडंसं पेटवलंय. जसा जसा कचरा बांधावर ते आहे, जिकडे भेटतोय कचरा तिकडे पेटवतोय. आता हा थोडासा कचरा आहे, खजुरीच्या पात्या आहेत, हे नेऊन नाही आगीमध्ये टाकतो.
हे बघा साडेसात वाजलेत आता, अंधार पडेल तरी पण अजून आमचे काही कामं संपत नाही. एका दिवसात कुठं एवढी कामं होणार, तरी पण आम्ही ट्राय करतोय. दातेला देऊ. हम्म. हे बघा रात्र होईल आता.
आग पेटवून गेलाय, शेवटचा कचरा राहिलेला आहे.
खूप फेक लागतोय.
पावसाळ्याच्या आधीचा ऑलमोस्ट सत्तर टक्के काम झालं आहे, अजून तीस टक्के बाकी आहे. बाजू जो शेताच्या बाउंड्रीला जो हे असते ना, म्हणजे काटे वगैरे कचरा जो काय असतो तो काढायचा आहे. बाकी साफसफाई झाली आहे, राप पण झाला आहे. आता मधले काटे म्हणजे सत्तर टक्के काम झालं आहे, फक्त तीस टक्के काम बाकी आहे. त्यात एखादी सुट्टी भेटेल तेव्हा येऊन ना कंप्लीट करायचं आहे.
थोडं थोडं परत करू एकदा.
ठीक आहे, चला बाय बाय.
सकाळपासून असेच वेड्यासारखे फिरतोय आम्ही, पण असंच शेतावर असंच करायला लागतं
आणि म्हणजे आवडतं पण हे काम करायला शेतावरचं, खूप आवडतं मला तर, खूप खूपच आवडतं काम करायला.
मला थोडं.
मित्रांनो आग बघा किती पेटले.